दिसत नाही. राजदादा, काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं यामागं कसं काय तुम्ही आता निवेदनं देताय गेली काही दिवस?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणून युवक म्हणून आम्ही सरकारकडे नोकऱ्या मागतोय, पण सरकार आम्हाला ड्रग्ज देत आहे. ड्रग्जमुळे तरुणांना मंद करण्याचं काम हे सरकार करत आहे. कारण का तरुण जर मंद झाला नाही तर यांच्याकडनं नोकऱ्या मागेल. तर हा त्यांचा कटील डाव आहे हा सरकारचा. सरकार हे गेले 4-5 वर्ष झाले हा ड्रग्जचा विळखा आपल्या देशामध्ये सुरू करत आहे. पाकिस्तानमधनं मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्ज आणला जातो आहे. पाकिस्तानला नरेंद्र मोदी हे बळकट करत आहेत का ड्रग्ज त्यांच्याकडनं विकत घेऊन? आज तुम्ही बघता अडाणी पोर्टवर ड्रग्ज येतो आहे, गुजरातमध्ये, देशामध्ये ड्रग्ज येत आहेत, राज्यामध्ये ड्रग्ज येत आहेत. आज Pune शहरामध्ये शिक्षणाचं माहेरघर ज्याला बोललं जातं तिथं ड्रग्ज आणला जातो आहे. हे देशाचा चौकीदार, राज्याचा चौकीदार आणि पुण्याचा चौकीदार, तिघांवर निलंबन केलं पाहिजे, तिघांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. या मान्यतेचे आम्ही सर्वजण आहोत आणि विद्यार्थी काँग्रेसतर्फे युवकांच्या सन्मानात आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू जर हे बंद झालं नाही तर. सगळ्यामध्ये देशापासून, राज्यापासून आणि शहरापासून सगळ्यांचे हात या ड्रग्जमध्ये अडकलेले आहेत. हे ड्रग्ज पुरवण्यामध्ये हे सरकार ह्याच्यामध्ये कुठे ना कुठं उपस्थित आहे. हे ड्रग्जचं स्कँडल हे सरकार चालवत आहे आणि युवकांनी नोकरी मागू नये, मंद व्हावं म्हणून हे ड्रग्ज स्वतः सरकार पोचवत आहे तरुणांपर्यंत. तर या गोष्टीचा आम्ही तीव्र धिक्कार करतो.